हरोली येथील श्री हलसिद्धनाथ मंदिर हे क वर्ग तीर्थक्षेत्र. हरोली यात्रेसाठी समस्त धनगर समाजाकडून मंदिराला व रोडच्या दुतर्फा आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक अकरा सकाळी श्री हालसिद्धनाथ मंदिर येथे सकाळी नऊ ते चार पर्यंत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी पाच वाजता वालूक गोळा होणे व रात्री नऊ वाजता सोंगी भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक बारा रविवार पहाटे पाच वाजता श्रींचा महाअभिषेक व काकड आरती, सत्यनारायण पूजा श्री अप्पासो रामाय माने यांच्या हस्ते संपन्न झाली. सकाळी अकरा वाजता श्रीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. ढोलांच्या दणदणाट भंडाराच्या उधळणीत निघाली. सायंकाळी सहा वाजता श्री क्षेत्र आप्पाचीवाडीचे परमपूज्य भगवान सिद्धार्थ डोने महाराज वाघापूर यांचा भाकुनिकीचा कार्यक्रम झाला. सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. रात्री नऊ वाजता भव्य दिव्य धनगरी ओव्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री हालसिद्धनाथ यात्रेस हरोली पंचक्रोशीसह महाराष्ट्र व कर्नाटकातील भाविक पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी हरोलीहून सृष्टी भोपळे.